आज मी तुम्हाला भेंडीची भाजी करून दावणार आहे. धुवून घेतली ते पुसून, स्वच्छ धुवून पुसून घेतली ती. लोकांनी 4-5 हिरवी मिरची घेतली आहे, ही कोथिंबीर घेतली आहे, हे कढीपत्ता घेतला. आता हे तुम्हाला कापून घ्यायची आहे.
आता कापून घ्यायची आहे.
हां, ही भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे.
अशी लांबकी लांबकी कापणार आहोत आम्ही.
अशी बारीक कापून घ्यायची, मिठाची करायची, हिरवी मिरची घालून मिठाची करायची.
ही कापून झालेली आहे. त्याचा आकार बघू शकता तुम्ही. असं व्यवस्थित याच्यामध्ये काय आळ्या जाळ्या किडे झाले का आपल्याला दिसून येतं. आईनं कपडे स्वच्छ अगोदर पुसून घेतल्यात या भेंडी. आता हिरवी मिरची अशा आपुट्या कापून घ्यायली, कोथिंबीर कापून घ्यायची, कढीपत्ता धुवून घेतलाय.
ते तेल टाकून घ्यायचं भेंडीच्या भाजीला. कढई तापवतो.
हिरवी मिरची कढीपत्ता टाकून घेतला.
जिरे मोहरी टाकून.
आता आपली बारीक कापलेली भेंडी टाकून घ्यायची, उभी चिरलेली भेंडी टाकून घ्यायची.
काही काही जणाला भेंडीची भाजी आवडत नाही. चांगली असते कमरेला खाल्लेली भेंडीची भाजी, असं करून बघा, नक्की आवडेल.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मीडियम गॅसवरती जरा भेंडी वाफलू देण्यासाठी ठेवलेली आहे. वाफल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट, शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून घ्यायचं आहे. एक चमचा हळद टाकून घ्यायची. कोथिंबीर, लसूण अद्रकची पेस्ट टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अगोदर आपण फक्त मीठ टाकून वाफवून घेतलं होती भेंडी. आता जे आपल्याला साहित्य घालायचं ते टाकून मिक्स करून घ्यायची.
बघा कसं सुगंध सुटलाय. लहान लेकरांनी, 2-4 वर्षाच्या मुलांनी मुलींनी खाल्ली तर सगळं चालते भाजी. मग 2-4 चमचे, 4 चमचे, जसं तुम्हाला जसं आवडेल तसं टाकून घ्यायचं.
2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं.
तसंच वरल्या बाजूला राहू द्यायचं, नाहीतर खाली चिटकत आहे.
शेंगदाण्याचं कूट.
हां, थोडं असंच बारीक गॅसवर वापरू द्यायचं, पुन्हा हलवायचं, नाहीतर चिटकल्या जाते खाली कढईला. आता हलवायचं.
आता आपली भेंडीची भाजी झाली आहे. कच्ची कोथिंबीर टाकून घ्यायची.
भेंडीची भाजी तयार आहे बघा आता आपली. किती छान आहे बघा. लहान लेकरं, मोठे माणसं सगळे खाऊ शकतात.